आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या रत्नाकर औसेकर युट्यूब चॅनलला 31,000 सबस्क्रायबर दिल्याबद्दल सर्वांचे आभार. रत्नाकर औसेकर युट्यूब चॅनलचा उपक्रम मराठी पॉडकास्ट. मराठी पॉडकास्ट मध्ये सामील व्हा. आपला व्यवसाय, आपला उद्योग लाखो लोकांपर्यंत पोहोचवा. रत्नाकर औसेकर युट्यूब चॅनलचा उपक्रम रत्नाकर औसेकर मराठी पॉडकास्ट मध्ये सामील व्हा. पॉडकास्ट कार्यक्रमात घेणार तब्बल 1 तासाची मुलाखत. रत्नाकर औसेकर युट्यूब चॅनलचा उपक्रम, सहभागी व्हा, व्यवसाय वाढवा. संपर्क करा मोबाईल नंबर 9890398788, 9890398788. नमस्कार नमस्कार शिंदे साहेब, राम राम म्हणलं. लय भारी झालं राव, काय घर आहे, आहा, माझ्या स्वप्नातलं घर. आणि मन भरून आले बरं का शिंदे साहेब, तुम्हाला धन्यवाद दिले पाहिजे. म्हणजे जे बोलतंय ते करतंय नेता, त्याचं नाव एकनाथ शिंदे. आता खर तर मी भाजपचा बूथ प्रमुख, पंकजाताईचा कार्यकर्ता. वा वा, काय घर आहे माझं. ताईला बोलवणार आहे मी उद्घाटनाला. आबा वा वा, एकनाथ साहेब, खरंच तुम्ही अनाथांचे नाथ एकनाथ हाव बघा. तुम्हाला केज तालुक्यातली मस्साजोगची पूर्ण जनता आता तुम्हाला मानायला लागली. माझ्या घरासाठी तुम्ही प्रयत्न केला आणि म्हणत शिवसेना बांधून देणार. आबा बा बा शिंदे साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी पुढाकार घेतला. पेपर मध्ये बातमी वाचलो स्वर्गामध्ये, मग मी लगेच बाळासाहेब ठाकरेकडे पळतच गेलो. म्हणलं बघा बाळासाहेब, बघा तुमचा एकनाथराव, अनाथाचे नाथ एकनाथ कसं माझ्या मदतीला धावून आले. खरं सांगू शिंदे साहेब, बाळासाहेबाच्या सुद्धा डोळ्यात पाणी आलं बघा. ते म्हणले, अरे माझा एकनाथ हायच तसा. हा, आणि शिवसेना मला घर बांधून द्यायली म्हणल्यावर बाळासाहेबांना लय आनंद झाला. नारायणगडचे महंत हा शिवाजी महाराज आले उद्घाटन पायाभरणीच्या कार्यक्रमात, आणि माझ्या लेकराच्या हस्ते कुदळ मारलं. अरे तुम्हाला लई धन्यवाद, लई धन्यवाद. साधू संत महंत अहो म्हणतातच ना, साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. बस जोगकरांना खरं आनंद झाला असं. माझ्या लेकराच्या हस्ते कुदळ मारलं, शिवाजी महाराजांना भूमिपूजन केलं आणि बोर बी पाडलं म्हणे, पाणी बी लागलं म्हणे. अरे वा वा बघितलं का माझ्या मामांचं घर? मामानं मला राहायला दिलं. 45 वर्षापूर्वी बांधलेलं घर आहे. हा कवाय का 80 साली. हो. पण म्या कधी घर दुरुस्तीचं नाही ठरविलं. म्या फक्त लोकात मिसळणं, लोकांची सेवा करणं, लोकांच्या अडी अडचणीला धावून जाण्यासाठीच. पण माझं गळक घर म्या नाही दुरुस्त केलं. पण शिंदे साहेब, तुम्हाला मानलं पाहिजे बघा. तुम्ही कनी जे बोलता ते करता. अहो, मंगळवारी माझ्या घराच्या बांधकामाचं भूमिपूजन केलं म्हण तुम्ही. आला बाबा बाबा, 2 मजली घर. अरे वा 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 वा. पण खरं सांगू, 9 डिसेंबरला माझी हत्या झाली आणि आमचं घर कसं हाय सगळ्या चॅनलवाल्यांनी दाखवलं, युट्यूब वाल्यांनी दाखवलं, हे सगळं तुम्ही बघितलं म्हण. आणि हे बघून तुम्ही ठरवलं म्हणून एकनाथराव की मी संतोषला घर बांधून देणार. वा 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 वा, अरे वा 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 वा. खरं सांगू, तुमची वा वा स्वर्गात व्हायला लागली. विलासराव देशमुख साहेबांनी बी तारीफ केली तुमची, बाळासाहेबांनी तर केलीच. अहो, सगळ्या मोठ्या मोठ्या नेत्यांनी तारीफ केली तुमची. आणि काय सांगायचे, मस्साजोगच्या प्राथमिक शाळेच्या बाजूला 30 बाय 40च्या जागेमध्ये मला घर बांधून दिलेलं राव तुम्ही. अब्बा बा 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 बा. आणि 2 मजली घर आहे म्हण. खाली एक बेडरूम आहे, हॉल आहे, किचन रूम आहे, सोबत 2 वाहन पार्किंगला. अरे पण आमच्या गरीबाकडे पार्किंग कुठलं आणायचं गाड्या? तरी पण माझं लेकरू मोठं होईल बरं का, मला अपेक्षा आहे माझं लेकरू शिकणार. पण खरं सांगू शिंदे साहेब, मी माझ्या लेकराला सांगणार आहे, बाबा राजकारणात जाऊ नको. हे राजकारणाची गटर गंगा जसं तुझ्या बापाला संपविलं ह्या लोकांनी, या राजकारणाच्या पायात आणि खंडणीच्या पायात या बीडच्या गुंडांनी, ह्या परळीच्या गुंडांनी माझा काटा काढला, मला हाल हाल करून मारलं. शिंदे साहेब, शिंदे साहेब, स्वर्गात सुद्धा अजून बी अंग दुखतंय. आ काय सांगा तुम्हाला. पण शिंदे साहेब, मन रडतंय, पण कधीतरी 3 महिन्यानं एक मनाला आनंद झाला शिंदे साहेब की कोणीतरी आहे, कोणीतरी आहे. खर तर भाजपनं पुढाकार घ्यायला पाहिजे माझ्या घराचा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पुढाकार घ्यायला पाहिजे होता माझ्या घराचा. भाजपचं प्रदेशाध्यक्ष बावनकुळे भेटायला बी आलं नाहीत बघा साधे.
पंकजाताई तर व्हिडिओ कॉलवर बोलल्या म्हणे आमच्या घरी. हो ताई धन्यवाद बरं का. आता तुम्ही कसं झालंय, तुम्ही आहेत मोठ्या माणसं, बरोबर आहे का नाही? पण एक वाईट झालं बघा, धनुभाऊचा राजीनामा का घेतलो, त्याचा काय दोष आहे? अहो धनुभाई काय कोणाला मारा म्हणतंय का? आता खालच्या लोकांनी गुंडांनी धनुभाऊचं नाव बदनाम केलं. आता कोणी कोणी म्हणतंय आका आहे, आता कोणता आका काय नाही, या आकानं तर सगळी धनुभाऊची वाट लावली. नाहीतर आमचं धनुभाऊ तसं नाही हो, मनानं लय चांगला माणूस आहे. बरं वाल्मिकांना आता तुम्हाला सांगतो, वाल्मिकांना माझं काय काय बांधाचं भांडण आहे का राजकारणाचं भांडण आहे, कशाचं भांडण आहे? वाल्मिकांना मागलं तर खंडणी, विष्णूसाठी हाय मध्यस्थी, आणि सुदर्शन गुल्याने कृष्ण आंधळेनं काढला आमचा काटा. ही गँगच आहे. आता बघा पुरावे बाहेर आले, समज झालं, समज झालं. आता मुख्यमंत्र्यांनी उज्ज्वल निकमांना नेमलं. आता उज्ज्वल निकम साहेब मला काय न्याय देतील तेच मला बघायचंय. आणि खरं सांगू, मस्साजोगचा एका बी नागरिकानं, शिंदे साहेब मी पोटातलं बोललेलो, डोळ्यात पाणी आणू का, पण मी बोललेलो, मस्साजोगच्या एका बी घरामध्ये अजून सण साजरा झाला नाही. हो, पण बघा न्यायाधीश आणि पोलीस अधिकारी मिळून धुळवड साजरी केली म्हणे, त्याची चर्चा स्वर्गात झाली. आता मला सांगा, न्यायदान करणाऱ्यांना जर अन्याय करू लागलं, ज्यांचं नाव आता या आरोपामध्ये येण्याची शक्यता, अशा बरोबर धुळवड साजरी करावी का तुम्ही सांगा? काय चाललंय, लय अवघड आहे शिंदे साहेब. आता इथून सामान्य माणसाला राजकारणात जगणं लय अवघड झालं या बीड जिल्ह्यातल्या. रोज एक खून, दररोज मारामाऱ्या, दररोज खंडण्या, करोडोचा भ्रष्टाचार. बरं म्या काय म्हणतो शिंदे साहेब, या वाल्मिक कराडला मोठं कोणी केलं? मोठं केलं या मुंडे परिवार. हा, अहो गोपीनाथरावच्या घरी गरगडी म्हणून राहिलेला वाल्मिक कराड हा पालकमंत्र्याचा चार्ज घेतो म्हणजे काय? धनुभाऊ म्हणून सगळं अधिकार वाल्मिकला दिलत म्हणून. हा, मग त्याच्यात हे बी अधिकार होता का खंडणी मागण्याचा? आता मला सांगा, बर ठीक आहे, खंडणी लागती, वाद कसं आहे, निवडणूक फंड आहे, मोठ्या मोठ्या हिरोईन आणून नाचवायच्या लागतात, तरुणांच्या पोरांना हातात दारूच्या बाटल्या देऊन रात्रभर ढाबे गच्च भरवायचे असतात, हजारो बकऱ्याचा बळी द्यायचा असतो. काय कर याला तर म्हणजे आमच्या बिडाकडलं राजकारण. हो शिंदे साहेब, काय नाही आमच्या पोरवासनी बघा काही नाही, बस गुंडगिरी, मस्तपैकी गाड्या उडवणं, दादागिरी करणं, मारणं, जोरणं, हा बाकी काय नाही. आमच्याकडे रोजगार नाही, आमच्याकडे गुंडगिरी हाच रोजगार आहे. शिंदे साहेब, माझं घर बांधलो, पण माझ्यासारखे हजारो तरुण आहेत जे राजकारणात आज दुर्लक्षित आहेत. आज माझ्यासारखे हजारो परिवार आहेत, त्या परिवाराकडे तुम्ही लक्ष द्या. आणि विशेष म्हणजे बीड जिल्ह्यातली गुंडगिरी, हे गुंडगिरी मोडून काढावं. लय नाव बदनाम, स्वर्गापर्यंत नाव बदनाम. काल यमराज चित्रगुप्त लिहू लागते, हो पाप पुण्याचा पाडा. मला यमराजाने सांगितलं, म्हणले संतोष तू काहीच काळजी करू नको, ज्यांनी ज्यांनी तुझ्या विरोधात कट रचलाय त्यांना म्या आळ्या पडू पडू मारणार. त्यांची मौत काही एवढी साधी नाही होणार म्हणले. हो बरं, आता आज चांगल्या कामात हे असलं कशाला बोलायचं बरं आज? आज मला सांगा चांगलं, एवढं तुम्ही आनंदानं माझ्या घरासाठी प्रयत्न करू लागला. माझ्यासाठी श्री क्षेत्र नारायणगडचे महंत शिवाजी महाराजांच्या हस्ते भूमिपूजन झालं राव. हो, यावेळी भगवान महाराज, शिवसेना जिल्हा प्रमुख, हो आमचा सचिन भाऊ, अनिल जगताप, स्वप्नील, धनंजय, सगळे सगळे होते. आणि माझ्या लेकराच्या हस्ते कुदळ मारलं. खरं सांगू, आज 100 दिवसानंतर मी थोडं हसलाला. का हसलाला? तर कोणीतरी आहे, कोणीतरी आहे गरीबाची जाण ठेवणार, कोणीतरी आहे, कोणीतरी आहे गरीबाच्या घरासाठी प्रयत्न करणार. खरं सांगू, 3-3 वेळा सरपंच झालो, पण कधी कुठल्या तरी योजनेत काठा मारून स्वतःच्या घराला गेला करता आला असता मला. माझ्या स्वतःच्या घराला टाईल्स बसविला आल्या असत्या, मामाच्या घराचा पांग फेडता आला असता, पण नाही म्हणत आले, नाही म्हणत आले. या मस्साजोगच्या ग्रामस्थांची सेवा करायची बघा. माझं स्वप्न राहून गेलंय. केली बघ, मला होईल तेवढी मी केली. आता मला मारून टाकलं त्याला म्या काय करू शिंदे साहेब? आता पण म्या काय ठरविले, तुम्ही जर मला साथ दिलो तर माझ्या गावचा कायापालट, माझे कार्यकर्ते, माझा धनुभाऊ, माझं लेकरू, माझा परिवार, अहो तुमच्या कायम ऋणात राहणारे शिंदे साहेब. असंच ध्यान ठेवा गरीबाकडे. खरं भाजप विसरलं, खरं तर भाजपनं घर बांधून द्यायला पाहिजे. हा, आता प्रकाश दादांनी केलं बरं का, त्यांच्यातर्फे जी मदत करायची तेवढं प्रकाश दादा सोळंक्यानं घरी आणून दिली मदत. आपण खरं सांगू, ह्या भाजपवाल्यांना काय झालं म्हणायचं आता? काही मुद्दा नाही, काही मुद्दा नाही. उठलं सुटलं की ते शहनशाह औरंगजेब, त्याची कबूर, त्याच्याच माग लागले. काही मुद्दा आता लोक आता महाराष्ट्रात कसले प्रश्न भेडसावायला लागलेत बघा. शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, व्यापाऱ्यांचे प्रश्न आहेत, बेरोजगारांचे प्रश्न आहेत, महागाईचे प्रश्न आहेत, शेती मूल्य कृषी आयोगाचे अध्यक्ष कुठं फिरू परदेशला विमानानं. <laughs> वय लय अवघड या भाजपचं. या भाजपला आता काय झालंय, सत्ता आहे मजबूत, बरोबर आहे की नाही? आणि शिंदे साहेब तुम्ही दिला साथ, आता त्यांना काय झालंय, तुम्हाला बी आता तुम्हाला बी अवघड करण्याचा प्रयत्न करू लागले, करू लागले. हा मला सगळ्या वर स्वर्गातच दिसलेले. काल बाळासाहेब बोललो ते आता शिंदेला हे भाजपवाले काय का त्रास देतात बघावं लागणार. अहो तुम्ही घेतलेले निर्णय रद्द करू लागले. मग मला सांगा तुम्ही शिंदे साहेब, हा अहो ही भाजप आहे, कूटनीती करणार. आणि कसं आहे, ही भाजप कनी एकट्याची सत्ता आणायची होती त्यांना, आपण आता काय करावं, ना इलाज म्हणून तुम्हाला ना अजित दादाला जवळ घेतलं बघा. पण खरं सांगू शिंदे साहेब, एवढ्या सगळ्या राजकारण्यामध्ये एकच शेर निघाला, त्याचं नाव शिंदे साहेब. म्हणून माझा परिवार कायम तुमच्या ऋणात आहे, कायम. तुम्ही आलाव, मला सांगा, आमच्या परिवाराला धीर दिलाव. आता तर आमच्या परिवाराला बंगला बांधून देणार. <laughs> कसलं कसलं भारी काम करलो तुम्ही. अहो शिंदे साहेब, लाख लाख धन्यवाद. तुमच्या लेकरा बाळाला उदंड आयुष्य मिळणार, तुमच्या नातवांना, तुमच्या परिवाराला, तुमच्या सगळ्या परिवाराला सुख समृद्धी मिळणार. हे संतोषचा आत्मा तुम्हाला कायम आशीर्वाद देत राहणार. शिंदे साहेब, तुम्ही अनाथाचे नाथ एकनाथ हे पुन्हा सिद्ध केलं बघा. आनंद दिघे साहेब तर काल डोळ्यात पाणी आलं दिघे साहेबाच्या. मी म्हणलो बघा आनंदराव, बघा तुमचा कार्यकर्ता. मग आनंद दिघे म्हणजे अरे ते माझा दाढीवाला आहे. <laughs> मग दाढीवाल्याच्या नादी कोणी लागू नये म्हणजे. आ बरोबर आहे का नाही? म्हणून शिंदे साहेब तुम्ही काय बी काळजी करू नका. तुमच्या माग परमेश्वर आहे, तुमच्या माग महाराष्ट्रातली जनता आहे, तुम्हाला काय बी कमी पडणार नाही. माझ्या तुम्हाला लाख लाख धन्यवाद बर का. राम राम शिंदे साहेब, धन्यवाद.
रत्नाकर औसेकर यूट्यूब चॅनलचा उपक्रम मराठी पॉडकास्ट. मराठी पॉडकास्ट मध्ये सामील व्हा. आपला व्यवसाय, आपला उद्योग लाखो लोकांपर्यंत पोहोचवा. रत्नाकर औसेकर यूट्यूब चॅनलचा उपक्रम रत्नाकर औसेकर मराठी पॉडकास्ट मध्ये सामील व्हा. पॉडकास्ट कार्यक्रमात घेणार तब्बल 1 तासाची मुलाखत. रत्नाकर औसेकर यूट्यूब चॅनलचा उपक्रम.
सहभागी व्हा, व्यवसाय वाढवा. संपर्क करा मोबाईल नंबर 9890398788, 9890398788.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. रत्नाकर औसेकर YouTube channel.